ओला कपडा घेऊन तुकाचा अंग पुसत होते. ताप एवढी होती की ओला कपडा सुद्धा गरम होत होता. मग तुकाचा आजा तुकाजवळ आला आणि विचारला की मी तुकाला औषध आणून देतो. तुकाचा आजा आयुर्वेदिक वनस्पती जाणत होता, ओळखत होता. तुकाच्या आजाने रावसाहेब पाटलाच्या मवाडीच्या शेतातून भायाची मूळ आजीला आणून दिली आणि आजीला सांगितलं की तुकाला हे उगाळून दर दिवशी पाजवत जा, त्याचं घर काढत जा आणि दर दिवशी सकाळी सकाळी भायाची मूळ पाजव. ठरल्याप्रमाणे आजी दर दिवशी भायाची मूळ उगळा उगळायची, आजी तुकाला पाजवायची. पण तुकाच्या आजीची एवढी काहिली व्हायची, मन लागायचं नाही आणि तुका भाकर खायचा नाही. त्यावेळेस त्याच गावात बाबासाहेब नावाचा माणूस होता, भूतबाधा जादूटोना ईबीत करणारा माणूस होता. तुकाची आजी पळत गेली बाबांसाहेबाकडे आणि बाबांसाहेबाला सांगितले की बाबासाहेब, माझ्या नाताला तुकाला बरं वाटत नाही, तर तुम्हाला इबीत करण्यासाठी घेऊन जावं म्हणून आले. बाबासाहेब म्हणाले, सीताबाई, मी आताच ब्रह्मवाडीहून भिक्षा मागून आलोय, आता बारा वाजलेत, मला आता इबीत करता येत नाही, बारा वाजल्यानंतर इबीत करत नाही. मी उद्याच्याला ब्रह्मवाडीहून भिक्षा मागून येताना काय करतो, वाटतच तुझं घर आहे, येऊन तुझ्या लेकराला इबीत करतो. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी बाबासाहेब वाडी गेल वाडीला गेले, भिक्षा मागितले आणि नदीच्या काठानं मसर वाटेतून तुकाच्या घरी आले. बाबासाहेबाची वाट तुकाचा आजोबा आणि आजी बघत होती. बाबासाहेबाला मांडवात पाट टाकला आणि तुका तुकाला बाबासाहेबाच्या पुढे बसवलं. बसवल्यानंतर बाबासाहेबांनी तुकाच्या आजीला राख मागितली, राख दिली आणि बाबासाहेब असं आ छू राग चोळायचे, छू राग चोळायचे आणि असं मंत्र म्हणायचे. आणि मग म्हणलं की सीताबाई, लय मोठं भूत दिसाले, मला सापडणार झाले, तुझं पोरगं कुठं इकडे तिकडे गेलतं का? त्यावेळेस तुकाच्या आजीनं तुकाला विचारलं, तुका कुठं गे जात होतोस दर दिवशी? तुकानं सांगितला, आजी मी दर दिवशी नदीला पवायला जाता आणि मसनवाट्यामध्ये हागायला जाता म्हणला. मग बाबासाहेब म्हणला, बघ आता सापडते म्हणला. आणि आता माझ्या लक्षात आलं. बाबासाहेबानं पुन्हा तांब्याभर पाणी मागून घेतलं आणि तांब्याभर पाणी मंतरलं आणि आजीला सांगितलं की हे तुकाला काय कर, तुझ्या नाताला हे पाणी पाजव आणि मग आता तुका दचकणार नाही, बावळणार नाही, काहीच होणार नाही. आणि जाता जाता बाबासाहेबांना सांगितलं, तुझ्या नाताच्या अंगात भूत शिरलंय, हे भूत काढण्यासाठी काय करावं लागल, येत्या अमावस्येच्या दिवशी कोंबडं कापावं लागेल म्हणजे. आता खाण्यापिण्याचा प्रश्न दांडगा आजीच्या समोर, आता कोंबडं कुठून आणा? आजी रात्रभर चिंतेत पडली आणि सकाळी उठली आणि हसरणीच्या केराबाई नावाच्या बहिणीची आठवण झाली. आजी तुकाला खाऊ पिऊ घातली आणि तुकाला सांगितले की तुका, मी आता हसरणीला जाते आणि कोंबडं घेऊन येते. तुकाची आजी हसरणीला गेली. हसरणीच्या केराबाईने विचारली, सीताबाई काय एवढ्या लवकर आली?
तिने सांगितलं की मी बाबासाहेबाकडे इबीत केलं आणि बाबासाहेबांना सांगितले की तुकाला भूत लागले, उद्याच्या आमोशाच्या दिवशी तुकाला तुकावरून उतरून कोंबडं कापायचं म्हणून. आणि मग ताबडतोब माया बहिणी त्या दोघ्या बहिणीची गाठी भेटी झाल्या, जीव खातल्या आणि पोरं धरून मोठं कोंबडं केराबाईनं सीताबाईला धरून दिली. आणि मग सीताबाई कोंबडं घेऊन गावाकडं आली. आल्यानंतर संध्याकाळी निरोप दिला बाबासाहेबाला आजोबामार्फत की बाबासाहेबांना बाबासाहेबाला आजोबांना सांगितलं की आम्ही कोंबड्याची व्यवस्था केला, उद्या आमोशा आहे, तुम्ही ताबडतोब येऊन आमच्या लेकरावरून उतरून कोंबडं करायचं म्हणून. बाबासाहेब संध्याकाळी आले ठरल्याप्रमाणे आणि काठी टेकवीत टेकवीत आले. आल्यानंतर सीताबाई पूजा सगळी केली का? तुकाच्या आजीनं सांगितलं भात शिजवले, चपात्या करपिवले, चपातीला काळं लावले आणि सगळी पूजाचं सामान करून ठेवलं म्हणून. पत्रवाळीवर सगळं पूजेचं सामान घेतलं गेलं. आजोबाच्या हातात तुकाच्या पत्रवाळी दिली, निवदाचं सामान. बाबासाहेबाच्या हातात कंदील दिला, तुकाचा हात आजीनं धरली आणि हे वराड मेघावतीच्या नदीच्या काठावर निघालं झालं. अमावस्याची रात्र होती, अंधार मी म्हणत होता. रात्रीचे अकरा वाजले होते. मेघावती दुधडी भरून वाहत होती. तुकाच्या घराच्याच बाजूला नदी तुफान भरून वाहत होती. तुकाला नदीच्या काठावर बसवलं आणि विधिपूर्वक बाबासाहेबांना पूजा केली. केल्यानंतर बाजूला नदीच्या कडेला वडाचं झाड होतं, किर्र सगळीकडे रान अंधार होता, काजवे चमकत होती. विधिपूर्वक पूजा केल्यानंतर तुकावरून उतरून कोंबडं कापलं आणि दक्षिणेकडे राक्षस राहते म्हणून तिकडं रक्त शिंपलं, सगळीकडे रक्त शिंपडलं आणि मग बाबासाहेबानं कोंबडं बगलत मारलं आणि त्या पात्रावरले जे अंडे दोन तीन होते ती खिशात टाकले. आणि बाबासाहेब म्हणाले, गोयदा दादा आता तुझ्या पोराचा आजार बरा होतो. बाबासाहेब म्हणले आता तुम्ही तुमच्या घरी जावा. आम्ही आणि बाबासाहेब आपल्या आपल्या घरी निघून गेले. तुका, तुकाचा आजोबा, आजी हे सगळं वराड घरी गेले आणि झोपले. आणि झोपल्यानंतर सकाळी उठल्यानंतर तुकाच्या आजीनं तुकाला बाज घालून दिली होती दारात. जवळ आजी आली, तुका तुला आता बरं वाटते का? तुकाची मानसिकता बिघडलेली होती. तुकाही म्हणला बरं वाटते. आजी सगळ्या बायांना सांगत फिरली तुकाला भूत लागलं होतं आणि तुकाला काल अमावस्येच्या दिवशी कोंबडं उतरून कापल्यामुळे तुकाचा आजार बरा झाला होता. पण तुकाच्या आजोबाला आता कुठं म्हणते, खरा आजार तुकाचा हा भायाची मूळ उगाळून पाजवल्यामुळे तुकाच्या अंगातली ताप कमी झाली होती. आईला खूप, आजीला खूप आनंद झाला. तुकाचा आजार आता बरा झाला होता. कशामुळे? भायाची मूळ उगाळून सतत आजीनं पाजवल्यामुळे. आता तुका टणटणीत उड्या मारीत होता. तुका शाळेत जात होता, उड्या मारत तुका जात होता. तुका वर्गाचा वर्गनायक तुकाच होता. इयत्ता सातवी बोर्डमध्ये तुकाच एकटा पास झाला होता. तुका शाळेकडे उड्या मारीत ज्या वेळेस जात होता, तुकाची पाठमोरी आकृती बघून आजी हन हर्षभरीत होती. तेहतीस कोटी देवापेक्षा तुकाची आजी वेगळी होती, तुकाची आजी वेगळी होती. तुका टनाटना उड्या मारीत शाळेत जात होता, जात होता. जय हिंद, जय.